आपलं स्वागत आहे Satark24tas24Batmyaमध्ये. मी altafshaikh osmanabad धाराशिवहून. आज आपण आलेलो आहोत प्रभाग क्रमांक 7 मध्ये. प्रभाग क्रमांक 7 हा लिंबोनी बाग, तांबरी विभाग, भोसले हायस्कूल समोरचा पट्टा व आदित्य पेट्रोल पंपाच्या पाठीमागे आपण नागरिकांच्या समस्या जाणून घेणार आहोत. नेमक्या नागरिकांच्या काय समस्या आहेत, मागील 9 वर्षामध्ये त्यांच्या समस्याचं निराकरण झालेलं आहे किंवा नाही झालेलं आहे, किंवा त्या प्रभागामध्ये विकास झालाय किंवा नाही व त्या नगरसेवकाने त्या प्रभागाचा विकास केला आहे का नाही हे आपण जाणून घेणार आहोत. तर चला जाणून घेऊया प्रभाग क्रमांक 7 मध्ये काय विकास झालाय व तेथील नागरिकांच्या काय समस्या आहेत.
विजय रघुनाथ गोरे.
काय समस्या आहे प्रभागामधल्या?
प्रभागामधलं काय पाणी येते 8 दिवसाला, 10-15 3-4 महिन्याला नाली काढतात.
हा. घंटागाडी किती दिवसाला?
घंटा गाडी केव्हा येते 8 दिवसाला, 4 दिवसाला, रोज येत नाही.
बाग बगीचा वगैरे आहे काय इथं जवळपास कुठं फिरायला वगैरे काय?
नाही ना, कुठलं बाग बगीचा वाळून गेले तिकडे पाठीमाग आहे.
हा.
किती वर्षापासून राहतो?
आता 2 तारखेला मतदान होणार आहे.
हा.
उमेदवार कसा असावा तुम्हाला काय वाटतंय?
काय चांगला असं काय असं काम करणारा.
आलतं कोण भेटायला नाही?
आलते की सगळे ते.
कोण आलतं?
राणा रणजित आलता,
हा, दुसरं?
अमित भैया, दोन चालते.
माझं नाव विष्णू वाघमारे, मी माजी सैनिक आहे. मी तांबरी विभागामध्ये इथंच राहतो. ह्या विभागामध्ये पूर्ण उस्मानाबाद जिल्ह्यात तळी भरलेली आहे ती, पण पाणी 7 ते 8 दिवसाला येते. पाण्याची टंचाई आहे.
अजून काय समस्या आहे?
नाली साफसफाई नाही. घंटागाडी 4 दिवसाला एक बार येते अशी नगरपालिकेत. आता ही लाईटी जी आहे त्या 2 वर्षे झालं लाईटी खांब्यावरल्या बंद नाही, त्याचं लाईट बिल येतच असेल ना. मग ती नगरपालिका भरो किंवा कोणी भरो, जनतेकडूनच वसूल आहे ना.
हो.
असले परिस्थिती आहे सध्या.
ठीक आहे. रस्त्याची काय समस्या वगैरे? रस्ते
रस्ते बेकार आहेत. आता एवढा एकच रस्ता आहे, नाहीतर इतके बेकार. आता भोसले हायस्कूलपाशी लेकरं शाळा, खड्डे खुड्डे, भयानक रस्त्याची बेकार अवस्था आहे नगरपालिकेत.
ठीक आहे. या अगोदरचे नगरसेवक कधी इथं आले होते का किंवा आता कोण आलेत का?
नाही येतं नाही. राणा बनसोडे चक्कर मारतंय, पहिलाच नगरसेवक होत होती, येतं, पण त्याचं मी ऐकत नाही हो नगरपालिकेत. सत्ता नसल्यामुळं, सत्तेवर असल्यावर वेगळं राहतंय, पण चक्कर मारतंय त्यानं. असं लाईटी फिटी गेल्यात किंवा नाली साफ नाही म्हणलं, 2 दिवसांना का होईना उशिरा त्यानं करतंय. त्यानं म्हणा किंवा ही अमित भैया, दोघं बी चांगले आहेत.
काय बोलते?
कांचन भागवत निंबाळकर.
किती वर्ष झालं इथं राहता?
आता आम्हाला झाले 30 वर्षाच्या वर होऊन गेले, 40 वर्षाला गाठ आली.
काय समस्या तिथं काय?
काय काय नाही, आता हे नाले आहे काढते ती येऊन का बाबा.
हा.
आणि लाईट बी हाय असते, एक गेले आता.
प्यायचं पाणी किती दिवसाला येते?
पाणी 4 दिवसाला येते.
आणि घंटागाडी?
घंटा गाडी बी 4-5 दिवसाला येते.
नाली सफाईला किती किती दिवसाला येते?
हा.
नाली सफाईला किती दिवसाला येते?
का 8-15 दिवसांनी येते तर महिन्यानं असं.
लहान मुलांना खेळण्यासाठी बाग बगीचा वगैरे आहे का इथं कुठं जवळपास?
इथं खाली आहे.
मग आहे का चालू?
आहे, चांगलं आहे का?
हाय, बरं आहे असंच.
हम्म.
हा.
काय नाव आहे तुमचं?
काशीनाथ चौधरी, माझे सैनिक.
ठीक आहे. या प्रभागामध्ये काय समस्या आहे तो तुम्हाला आतापर्यंत काय त्रास होतोय समस्या?
इथं नाली अजिबात साफ करत नाही ते. बोलतात एक आणि वागतात एक. ऐकलो का? कोणी लक्ष घेत नाही. सांगा सांगेवर कामं होतात. बघू करू आलो गेलो. 10 वर्ष झाले हे माझी लाईनची समजा रोड बघा, रोडमध्ये दुरुस्त नाही या लाईनची. ऐकलो का? पुरे खडे आहेत.
सगळे.
हां, 10 ते 12 वर्ष झालं अजून कोणी लक्ष
लहान मुलांना खेळण्यासाठी बाग बगीचा वगैरे काय आहे का इथं ओपन
काय
आहे आहे.
स्पेस मध्ये?
काय नाही, काय नाही, काय काय नाही,
ठीक आहे. शाळा जवळपास?
काही नाही.
नगर
मग आता नगरसेवक वगैरे येतात का इकडे चक्कर मार?
येतात, बाहेरून बघून जातात, ठीक आहे म्हणतात. बाकी ऐकलो का?
म्हणजे काम करत नाहीये.
सांगितलं की हो म्हणणार.
हो म्हणणार, हो म्हणणार. हो, आम्हाला उलटं बोलता येत नाही, त्याची इज्जत ठेवायचं आहे. हा म्हणतात. हां, त्याला का उलटं बोलता येत नाही. हा काय काळजी करू नका, प्रयत्न करू, माणूस पाठवतो. झालं, एवढंच बोलणं आहे.
ठीक आहे. आता येत्या 2 तारखेला मतदान होणार आहे, त्यावेळेस आपल्याला काय वाटतं, इच्छुक उमेदवार कोण असेल, कशा उमेदवाराला मतदान करणार आपण?
हां, ते बघू आता आमच्या मरीचा प्रश्न, कारण का आम्ही आता सांगू शकत नाही.
म्हणजे तुम्हाला काय वाटतं, कसा मतदार असावा, उमेदवार कसा असावा,
नाही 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 नाही, आता आम्ही बोलू शकत नाही. आम्ही उघड का का करणार? मग तुम्ही आमच्याकडून अंदाजा गेलो.
नाही नाही नाही
नाही नाही, बरोबर बोलतात ते
उमेदवार कसा असावा,
नाही, ते बरोबर आहे, तसं नाही, माझ्या मरीचा प्रश्न आहे.
पत्रकार आहेत. तुम्ही घेऊ नका कुणाला, मला खतम.
हां
आम्ही काय म्हणतो तुम्हाला, मतदान व्यक्ती सांगू नका, काय काम झाल्यावर तुम्ही मतदान करणार आहोत.
हां,
उमेदवार कसा असला पाहिजे एवढा सांगा फक्त.
हा.
चांगलं काम.
काम करणारं पाहिजे, काम करणारं दाखवलं पाहिजे.
हा, हे
हां, चूकभूल काय ते बाबा का तुमची अडचण विचारलं पाहिजे. आम्ही त्याला मान्य देऊ त्या गोष्टीला. त्याला का मतदान द्या, जरूर देऊ, गरबाड देऊ. आम्ही काय कशी आशा केली नाही हे मी सांगतो मला. आम्ही दोघं बी राहतो एका ठिकाणी, आम्हाला आशा नाही दोघाला बी, पण काम पाहिजे आम्हाला. हां.
मोठ्यानं.
काय समस्या त्या प्रभागाबद्दल?
सर, मला एक तर लाईटीचा आणि नालीचा एक आहे, रोडचा.
हा.
प्रभाग क्रमांक किती आहे हा?
7.
प्रभाग क्रमांक 7 आहे.
किती दिवस घंटागाडी किती दिवसाला येते?
घंटागाडी येते सर.
हा.
घंटा
पाणी उशिरा येतो.
किती वर्षापासून राहता आपण इथे?
पाणी इथं आता मी 10 वर्षाचं पुढे झालं जवळपास. 10 वर्ष.
मग पाणी नळाला व्यवस्थित येतो का?
हा, येते येते येते.
लहान मुलांना खेळण्यासाठी बाग बगीचा वगैरे जवळपास कुठं ओपन स्पेसला?
नाही, इथं काहीच नाही किंवा काही नाही, काय बी नाही होत असलं इथं काही नाही.
ठीक आहे. येत्या 2 तारखेला मतदान होणार आहे, तर आपल्याला कसा उमेदवार पाहिजे किंवा हा उमेदवार असेल
हो हो हो. हो ना, ते महत्वाचं आहे की, पण ते बी महत्वाचं आहे की.
काय म्हणजे काय उमेदवाराला मतदान करताना काय बघणार तुम्ही?
कुणाला मतदान करणार, कशा उमेदवाराला करणार?
आता उमेदवारच आज बघावं लागेल एखाद्या वेळेस.
सुशिक्षित असावा किंवा काम करावं कसं बघणार तुम्ही?
हां हां, चांगला राहा. हा, सुशिक्षित राहणं गरजेचं आहे की शेवटी.
होय.
गणपती भगवान माळे.
काय प्रभागातलं काय समस्या तुमच्या?
प्रभागाचं आपल्याला माहिती नाही एवढं काय काय
ते समस्या काय या गल्लीतल्या तुमच्या?
समस्या इकडं नाली काढत नाहीत, नाले 6-6 महिने नाली काढत नाहीत.
लाईट वगैरे आहेत का सगळे चालू खांबावरचे?
खांबावरले एक लाईट बंद आहे.
लाईट बंद आहेत.
हां.
घंटागाडी किती दिवसाला येते?
घंटागाडी येते 8 दिवसाला येते.
8 दिवसाला घंटागाडी येते.
लहान लेकरांना खेळायला वगैरे आहे का इथं काय?
इथं खेळायला काही नाही आता सध्या. खंडोबाच्या मंदिरावर खेळते ती लेकरं.
गल्ली कोणती?
हे तांबरे विभाग.
किती वर्ष झाले तुला आता?
हे तर मी जवळजवळ 30 वर्ष राहतो. 30 वर्षाच्या वरी आहे, पण मी 30 वर्ष सांगतो.
येत्या 2 तारखेला निवडणूक मतदान होणार आहे, त्यावेळेस कशा उमेदवाराला मतदान करणार तुम्ही? कसा असावा उमेदवार?
उमेदवार चांगला राहावा. मतदान कशावर करेन ही सांगू शकत नाही मी. कारण का गोपनीय असते आमचं.
उमेदवार कसा असावा?
नाही नाही, फक्त उमेदवार कसा असावा?
हो हो.
उमेदवार चांगला असावा.
माझं नाव सुधाकर अंबेद पाठक.
काय समस्या तिथं प्रभागामधला?
आमच्या प्रभागामध्ये नाली काढायला कोणी येत नाही, स्वच्छता करायला कोणी येत नाही. हां, पाणी येते प्यायचं, ते रोज येत नाही, 8 दिवसाला एकदा येते.
पाणी येते का रोज प्यायचं? किती दिवसाला? हा.
लहान मुलांना खेळण्यासाठी बाग बगीचा वगैरे आहे का कुठे जवळपास?
काही नाही तर बाग बगीचा काहीच नाही.
2 तारखेला मतदान होणार आहे.
हां,
उमेदवार कसा असावा?
उमेदवार सगळं गल्ली स्वच्छता ठेवणारा, सगळ्या लक्ष देणारा असावा.
कोण आला होता भेटायला?
अजून तर नाही कोणी आलं भेटायला.
9 वर्ष झाले मतदान होऊन, त्यानंतर काय सुधारणा झाली आहे गल्लीमध्ये?
सुधारणा काय नाही, फक्त रोड फक्त केलाय, बाकी नाही काय सुधारणा.
हा. लाईटी वगैरे थांबवला आहे?
किती वर्ष झालं राहते आता?
5 वर्ष झाले ना, 8 वर्ष झालं असेल. हां.
माझं कमल लक्ष्मण धाकतोडे.
हा. काय समस्या तिथं तुमच्या गल्लीमध्ये?
म्हणजे येते तर नाली काढाय तर तर ह्यांनी साफ करतात आमच्यात आणि घंटा गाडी बी येते 4-5
हा.
पाणी किती दिवसाला येते?
दिवसाला, 5-6 दिवसाला येते.
लहान मुलांना खेळण्यासाठी बाग बगीचा वगैरे आहे का कुठे इथं आजूबाजूला?
नाही नाही.
नाही. किती वर्षापासून राहता इथे तुम्ही?
आता आमचं लई वर्ष झाले, आता रिटायर झाले आमचे मालक.
लहान लेकरांना शाळा वगैरे आहे का जवळ कुठं?
21 नंबर आहे, पण आमचं नातू बारका आहे मुलीचा, नूतनला आहे.
2 तारखेला मतदान आहे, मग कोण आलं होतं का भेटायला?
हो.
काय कसा असावा उमेदवार?
नाही आणखीन कोण आले भेटायला, म्हणजे असं प्रचाराला बी कोण आलं नाही.
हो. हा मामा.
माझं नाव सुरेंद्र हौसलमल.
किती वर्ष झाले तुला आता?
मी जवळजवळ 30 वर्षे झाले राहतो इथे.
काय समस्या आहेत गल्लीमध्ये?
समस्या गल्लीमध्ये अशा आहेत, इथल्या नाल्या काढल्या जात नाहीत. नाल्या काढल्या गेल्या तर तो गाळ तसाच महिना महिना 15-15 दिवस तिथे ठेवला जातो, उचलून घेऊन जात नाहीत. इथं डुकरांचा सुळसुळाट आहे, सारे घरामध्ये सध्या डुकरं घुसतात, लहान लहान मुलांना त्याचा त्रास आहे. काय कधी इथं रस्ते झाडले जात नाहीत, फवारणी केली जात नाही, मच्छरचा त्रास आहे.
घंटागाडी किती दिवसाला येते?
घंटागाडी जवळजवळ 15-15 महिना महिना दिवस येत नाही. कचरा घरामध्ये साठवून ठेवावा लागतो, त्याची दुर्गंधी सुटते घरामध्ये, किडे बसतात त्याच्यावर, मच्छर तयार होतात.
पाणी किती दिवसाला येते? प्यायचं पाणी?
पाणी येते 6 दिवसाला येते आणि ती पण पाऊण तास जास्तीत जास्त सोडतात, लोकांना भेटत नाही पाणी जास्त.
लहान मुलांना खेळण्यासाठी बाग बगीचा वगैरे ओपन स्पेस मध्ये काय आहे का?
बाग बगीचा असं आहे तिथं, पण ती खराब करून टाकलेली आहेत सारी. हां, म्हणजे तिथं असं नगरपालिकेचं कुठलं त्याला म्हणजे संरक्षण नाही, आणि तिथली साफसफाई केली जात नाही अथवा तिथे काही म्हणजे असं खेळायला खेळणी पडूनच आहेत, खेळणी नाहीत, काय नाही काय.
म्हणजे तो पडूनच आहे, ते काय उपयोगाचं नाहीये.
2 तारखेला मतदान होणार आहे.
हां, उमेदवार असा असावा की त्यानं इथून निवडून आला तर त्यानं ती स्वतःचं कुटुंब समजलं पाहिजे त्या वार्डाचं, आणि त्या पद्धतीनं त्यानं काम केलं पाहिजे.
उमेदवार कसा असावा?
किंवा म्हणजे जसा नगरसेवक आपल्या स्वतःच्या मुलांची कुटुंबाची काळजी घेतो त्या पद्धतीने त्यानं त्या वार्डातल्या सर्व नागरिकांची काळजी घेतली पाहिजे.
काय आहे?
माझं नाव ओमराय साहेब जाधव, मी राहणार तांबरी विभाग इथंच.
काय समस्या तिथल्या?
ही समस्या म्हणजे आमचे रोडच आता दिलेले आहे आम्ही कंप्लीट. राणादादा म्हणले ते काढून घेतो पोल ती. हे रोड फक्त जरा मोठा करून दिला तर इथल्या नागरिकांना पण ते बरं पडेल, कारण वृद्ध माणसं म्हणा, महिला म्हणा, इथं भरपूर जण पडतात सारखं, गाड्या यायला जायला अडचण होते इथं. तेवढंच जर करून दिलं ना तर ते खूप बरं पडेल आपल्या इथल्या गल्लीतल्या लोकांना.
पाणी किती दिवसाला येते?
पाणी तर बाकी नाही काय अडचण, बाकी बरोबर आहे, रोड आहेत बाकी, फक्त एवढाच एक अडचण आहे इथल्या गल्लीतल्या लोकांसाठी तर फक्त त्या रोडची जेवढी
लहान मुलांना खेळण्यासाठी बाग बगीचा वगैरे आहे का इथं कुठं?
आहे, पण त्याची दुरावस्था बेकार झालेली आहे. पलीकडे त्याच्या पलीकडे जो ओपन स्पेस आहे पण तिथं कोण लक्ष देत नाही, कचरा पडलेला असतो सारखं.
घंटागाडी किती दिवसाला येते?
घंटागाडी येते रोज, बाकीचं नाही, कचरा बिचरा काय प्रॉब्लेम नाही, फक्त तिथंच तेवढं ते.
येत्या 2 तारखेला मतदान होणार आहे. तुम्हाला काय वाटतं, कसा उमेदवार असावा आणि त्या कोणत्या उमेदवाराला तुम्ही मतदान करणार, कसल्या उमेदवाराला करणार?
उमेदवार असा की बाबा त्याला प्रत्येक जनतेचा घराघरातलं एक अडचण माहीत असली पाहिजे, त्यानं प्रत्येकासाठी प्रत्येकाच्या अडचणीत आला पाहिजे. म्हणजे असे काही समस्या असतील त्याच्यावर एक असं त्यानं चांगला त्याचा अभ्यास करून ती सोडवली पाहिजे समस्या.
उत्तम श्रीमंत शिंदे.
किती वर्षापासून राहतो इथं?
मी 35 वर्ष झालं राहतो इथे.
काय समस्या आहेत प्रभागातल्या?
हा,
या प्रभागातल्या समस्या काय आहेत?
समस्या काय सध्या तर व्यवस्थितच आहे, पण मेन रोडवरच्या समस्या आहे जास्त.
हां. काय?
व्यवस्थित हे नाही आहे आपलं सडक,
रोड नाली व्यवस्थित नाहीये.
रोड, हां, रोड नाली.
ठीक आहे, घंटागाडी येते का दररोज?
घंटागाडीची समस्या सर्वात मोठी आहे.
काय?
15-15 दिवस, 3-3 आठवडे घंटागाडी येत नाही, आली तरी थांबत नाही.
पाणी किती दिवसाला येतं?
आणि सफाई कर्मचारी अजिबात नाही तिथं. सफाई कर्मचारी येते नुसतंच रस्त्याने फिरतेत आणि जे गुत्तेदार आहे ते काय फक्त त्याच्या सेल्फी काढून घेतात त्या कर्मचाऱ्यासोबत, झालं त्यांचं दिवसभराच्या रोजी पूर्ण झाली.
पाणी किती दिवसाला येते?
पाणी 4 दिवसाला येतं आणि समस्या असेल तर मग ते समस्या मिटल्यावर येतं. सध्या उजनीच्या असल्यामुळे
लहान मुलांना खेळण्यासाठी वगैरे काय आहे का बाग बगीचा?
नाही, बाग नाही किंवा कुठल्या सोय नाही, त्या बगीचा नाही खेळण्यासाठी, त्यांना कुठल्याच सोयीची ही नाही.
2 तारखेला मतदान होणार आहे.
हो.
तुम्ही उमेदवार कसा असावा तुमच्या हिशोबाने?
उमेदवार काय सर्वांच्या समस्या सोडवणारा असावा, म्हणजे प्रभागात येऊन सगळं काय आपल्या काय समस्या आहेत ते पाहणार असावा.
कोण आलं होतं का भेटायला?
हो, आले होते की नवीन, आता जे पहिले जुने उमेदवार पण आले ते आणि नवीन जे आहेत ते पण आले.
कोण होते?
आता काही नावं सांगू नये त्यांचे सध्या, अजून तरी सध्या नावं सांगू नये.
मग त्यांनी ते तुमच्या पाठीमागच्या 9 वर्षामध्ये तुमच्या प्रभागातल्या समस्या सोडवण्यासाठी काय केलं, म्हणजे सोडविल्या का नाही त्यांनी समस्या काय?
हो, बरेचसं म्हणजे नाली केली, पण सडकाचे पण समस्या मिटवलेले आहे त्यांनी, मागचे जे उमेदवार होते ते.
काय नाव आहे
खबोले खबोले.
तुमचं? नाव?
कस्तूर.
काय समस्या तिथल्या?
हं?
समस्या काय तिथल्या?
या प्रभागामध्ये रोड, नाली, रस्ता वगैरे आहे का?
घंटागाडी रोज येते का?
हा, येते, 1-2 दिवसाला येते कधीतरी.
पाणी
पाणी आहे वेळेवर.
किती दिवसाला येतं?
6 दिवसाला येते.
आणि लहान लेकरांना खेळण्यासाठी वगैरे आहे का?
काय नाही.
बाग बगीचा वगैरे?
आहे की तिकडं.
आहे का चांगलं, खराब आहे?
खराबच आहे ते. हे असं हे रोड मात्र नाही बघा बरोबर.
रोड नाही, लाईट वगैरे
हा, लाईट असते.
असते लाईट.
हा.
काय नाव आहे बाबा?
भुजंग शंकर निंबाळकर.
काय समस्या आहे प्रभागाबद्दल?
सध्या तरी काही समस्या वगैरे नाही आहेत. पाणी वगैरे रेग्युलर येते, घंटागाडी रेग्युलर येते. प्रभाग क्रमांक 7 आहे आमचा.
हे घंटागाडी किती दिवसात येते?
साधारण 3 ते 4 दिवसाला येते.
आणि पाणी?
पाणी आठवड्यातून 4 दिवसाला पाणी येतं.
लहान मुलांना खेळण्यासाठी बाग बगीचा वगैरे आहे का जवळपास कुठं?
नाही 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 नाही, बागबगीचा काही नाही.
ठीक आहे. येत्या 2 तारखेला.
नाली सफाई किती दिवसाला होती?
नाली सफाई मात्र एक महिन्याच्या आसपास वेळ लागतो त्याला, एक महिनाभर लागतो त्याला.
2 तारखेला मतदान होणार आहे. कसा उमेदवार असावा तुम्ही मतदान करणार?
स्वच्छ प्रतिमेचा आणि चांगला उमेदवार असावा.